काय सुट्टी आहे का बोलतो? सुट्टी नाही काय? अजून मेसेज नाही बाबा, बातम्या नाही बोलते आता बोलते.
शाळेला सुट्टी आहे.
हा, चिकन मी नाही बनवलंय, माझा हात लागला.
मी म्हणून तर हात लावला नाही, आता बघू कसं होते.
मी खाले का ते तरी भारी होते.
बाहेर बाहेर तर पाऊस भरपूर पडतय. एक अपर्णा करते भज्या मस्त की मक्केचे भजी, मक्का भजी कशी लागते बघतो. मक्याची भजी हाय होतान, अजून आहे व्हावचे जाम नाश्त्याला संध्याकाळचे. गरम थांब ना जरा, असती खा येड्या. आवर गरम कशाला खातस? थांब, मी पण खातो मग. मस्त वालाय. त्या दिवशी चटणी असेल ना पुदिनाची? हा, नाही नाही, पुदिनाची चटणी आहे का? पुदिनाचा पाला मग करतस का चटणी? भज्यांच्या बरोबर पुदिनाची चटणी आणि पुदिना घरातच आहे आमच्या.
कोथिंबीर.
कोथिंबीर, पुदिना, मीठ आणि पुदिन्याचा झाड आपण लावलंय. भज्या होतात मस्तपैकी.
भजी खाली फुकट म्हणा त्रास देतो आणि भजी शेंगला का लगे चटणी पण पाहिजे.
तरस करा. मग चटणी म्हणजे आयशी मजा येईल का?
तू तर सांगूच नको बरे, तुझी तोंडाला लय चटक आहे.
परेन परेन, मला सांग, तू नुसती भजी खावायला मजा येईल का?
येत.
चटणी पाहिजेच पुदिनाची, तेव्हाच खरी मजा येतं. बरोबर का नाही? आणि आता काय बॅट बॉल चालतस का काय चालतस आहे? कॅच कॅच चालतस कॅच.
उद्या सुट्टी आहे वाटतं.
नाही, मेसेज नाही आला शाळेशी. सुट्टी नसेल तुला, टेन्शन नको घेऊ. काय बी पॉझिटिव्ह? माझा डायलॉग मला मारू नको. बी पॉझिटिव्ह.
बी पॉझिटिव्ह सुट्ट्यांसाठी, बी पॉझिटिव्ह वा.
हा, उद्याला नसेल सुट्टी, तेवढा पाऊस पडला नाही का परीन?
तो गाईस,
आता काय चाललं, सगळ्या गोष्टीला वाज येते.
वाज वाज येते म्हणजे खावाला चटक लागले म्हणून वाज येते. खाऊ का म्हणजे खावालाच गेले.
आवरा मग खायलाच
खा मस्त की आईने आवरी मेहनत केलंय. चला मग कला बोलतस, मना त्रास देतस, <laughs> बरोबर का नाही?
काही नको देत त्याला, मला बघू चटण्या बिटण्या.
हा.
मोया मोया.
मस्त आहे लाग. बघ परीन कशा लागतात.
बाबा खूप नाही देत तुला.
आ ग्रीन चटणी कशी लागते बघ परीन, कसं लागते? एक नंबर का? Thank you आई. चल परींनी मला प्रश्न काय विचारले परीन? मच्छर कधी दिवस जिंदा राहायचा?
सांगू? तू सांग, चल तू सांग पहिला.
कधी? 3 दिवस.
नाही, 24 आवर्स.
मग कोणी सांगितलं?
टीचरने.
ऐसा आहे का? भजी खात मच्छर तर मगची बघू. मला आपला बघू पोट पूजा, मगची मच्छरची बघू काय आहे ते.
मग त्याला वाटलं तुम्ही शेंता सुट्टी आहे, तो सांगते काय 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 सुट्टी आहे का बोलतो.
बी पॉझिटिव्ह.
सुट्टी नाही काय, अजून मेसेज नाही यायला.
यल यल बी पॉझिटिव्ह.
हा.
पण कणाची सुट्टी?
काय बोलता हा?
पण कणाला?
बाबा, बातम्या नाही बोलते आता बोलते.
शाळाला सुट्टी आहे?
हा.
शाळाला सुट्टी आहे?
नाही नाही, बातम्या नाही येते फक्त, अजून याला नाही आला, मेसेज नाही आला.
ऐसं आहे काय?
बाबा डेंजर. नाही जेवला, भजी खाल्लेली ना, नाचतोय तो अजून बाहेर एरिया, अजून मेसेज नाही आला काय?
यल ना यल.
आई बघ काय सांगते, सुट्टी आहे बोलते. हे बघ आता काय सांगते.
हा त्या. हा. अजून हाय परफेक्ट, पण अजून अजून आलं तर जरा कसं एकदम परफेक्ट होईल ना. मेसेज
मेसेज नाही आला, नाही आला.
नाही आला.
नक्षत्र 2-3 दिवस आहे, नक्षत्र बघते, नक्षत्र बघते, यो नक्षत्र बघतोय कला, नक्षत्र बघतोय कला. नंतर म्हणा निघून पण शोधते शोधते, थांब बरं, मी पण आता शोधायला मदत करते बरं. बेडूक आहे बरं नक्षत्र शट हत्ती कधी यायला बोलत.
बाबा हाय हाय न्यूज आलाय.
डेंजर.
काय सुट्टी शाळेला?
हा चालेल.
तो गाइस, बच्चा लोग, जिसको भी स्कूल पसंद नहीं उधर मत जाओ.
न्यूजला आले सुट्टी आहे म्हणून.
काय शाळा?
मॅथ्स ये नाही, मेसेज आला ये.
मेसेज बघ. रात्री
अरे मेसेज आले काय त्याचा म्हणून?
नाही नाही आला.
याल बघ ना ते रात्री रात्री टाकतात ते 10 वाजता येईल रात्री बघ.
हा येईल तेव्हा, तेव्हाच तेव्हा बघू. ये अभ्यास कर रे गप. तर काय येतं 9
परीनला वाटलं का शाळेला सुट्टी आहे. फक्त परीन फक्त न्यूज लायले तरी आवरा खुश.
1 0
अजून शाळांशी मेसेज नाही आला.
10 याला द्यायचा, इथं राहिले 9 14, 14 मधून 7 गेले, किती आले 7.
शाळांशी मेसेज आलो फुल खुश बोलतो, सुट्टी आहे त्याला वाटते. पण आता बातम्या नाही आले सुट्टी आहे. आता बघू शाळांशी येते का मेसेज.
9 मधून 5 जातात जातात करते बाबा.
परत सुट्टी असल्यावर मजा ना, सुट्टी असल्यावर बातम्या नाही आले सुट्टी आहे ते.
काय वा ड्रॉइंग. हा.
9 मधून 5 जातात जातात 4 झाले.
जातात ना. आणि
मग 6 मधून इथं 1 घ्यायचं, इथं राहिले 5. 10 मधून 4 गेले 6.
थांब थांब थांब, कसं गेलं तुम्ही 9 मधून?
9 मधून 5 गेले 4 राहिले.
थांब.
इथं 0 वापस इथून एक घ्यायचा 10, 10 मधून 4 गेले 6, 5 मधून 0 गेले 5, बरोबर. 4 मधून 7 जातात नाही जात, मग इथून वापस घ्यायचा.
चिकन आहे अर्धा किलो, मस्त की बारीक बारीक पीस केले ना त्याचं. अर्धा किलो चिकन, चवीनुसार मीठ. एकच जागा काय टाकतात सगळं, मगशी काली उशील त्याला.
कालवीन ना.
ओके भजे अजून टाकतस मगशी त्यांना जेवणा नेलंच ना मीठ. ओके हळद, मसाला नाही, सॉरी सॉरी, ग्रीन चिकन आहे ना, सॉरी सॉरी, ग्रीन चिकनला मसाला नाही लागत. पूर्ण दही 10 रुपयाची दही आहे. अर्धा चिकन, अर्धे किलो चिकनला 10 रुपयाची दही. ओके, अजून यान काय काय येईल?
काय ना, तो एक आलवाचा.
मग कर कालू आता काय मी कालू. मस्त की मिक्स करून झालं, ऐसा बॅटर ऐसा होते, हळदीचा कलर आले त्याला.
ही फक्त आपल्याला हल्दी व करायची ग्रीन चिकन, म्हणजे पुदिना, कोथिंबीर वगैरे सगळे जाते.
मग मसाला नाही ना टाकायचा त्याच्यात. शाळेला ते झोपले, आताशी उठला, वाजलं 6:30, कारण की तो 8ला जातं आणि कधी 3 वाजता येतं. 3 वाजता येऊन झोपला तर आता उठला. कैसा हो? गुड मॉर्निंग. उठ चल, अंग धुवायला शाळेत जायचं आहे. उठ चल, शाळेत नाही जायचं का? उठ चल लवकर. अरे हो, काय काय रेसिपी लागणार आहे ते सांगा तर मग.
याला कोथिंबीर, त्याच्यापेक्षा थोडी कमी पुदिना, या मिरच्या, या तिखट नसताना, आणि कस्तुरी मेथी, लसूण आणि अद्रक, किसलेला खोबरा, 2 कांदा, धने पावडर, गरम मसाला आणि ह्यो आपला मॅरिनेट केलेला चिकन.
मॅरिनेट चिकन. आणि याचा तयार होणार आहे ग्रीन चिकन.
आता पहिला कांदा परतून घ्यायचा, दाखवतो तुम्हाला.
ओके,
अजून
कांदा तेलान टेकला मस्त, त्याला जरा हे करायचा का?
लाल थोडासा होईपर्यंत.
चक्री फुल आणि दालचिनी.
दालचिनी.
ओके,
मीडियमच गॅस ठेवले, लवकर होईल ना.
मीडियम गॅस हो. याचा आवाज झोपणशी उठल्यावर याचा नाश्ता बघ, मॅगी. जास्त करू नये आम्ही, बाय चान्सच कधी कधीतरी. जास्त खास नाही ना परंतु मॅगी म्हणजे खावाला खाल, पण आम्ही जास्त त्याला बनवून देवत नाही मॅगी. बस आता कधी टेकतो बाहेर कोणा तो, बस पर्यंत जास्त नाही टाकत तो.
अरे कोण नाही.
हा ते असून दे काय, पण ते नको टाकू जास्त. चिली फ्लेक्स टाक थोडं
ऑर्गॅनो.
दे बस. अरे येडा नको जास्त.
अरे
नाश्ता कर आणि अभ्यास कर जरा. हा का, थोडासा
जरासा.
जास्त कर.
नाही थोडं.
गोल्डन झाला ना तर त्याला काढायचा.
काढायचा वापस.
हा, थंड करायचा.
हा.
आणि मग वाटायचा.
हे वाटायचं का मिश्रण सगळं?
हा.
ते काढायचं ना, थंड करीत ठेवायचा. ओके.
कांदा आहे ना मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा.
हा.
मिक्सरचा भांडा दाखवा.
ते मिक्सरचा भांडा.
हा, आणि त्याच्यामध्ये हे पण पुदिना, कोथिंबीर आणि मिरची.
मिरची. ओके.
थांबा.
वाटून होईल सगळं वाटण, मिरची, पुदिना वगैरे सगळं एकत्र टेकलेलं आणि वाटून होईल मिक्सरमध्ये.
आता या डिशमध्ये असं.
तो अख्खा टाकायचा का वाटण?
तेजपत्ता.
चक्रीफूल, दालचिनी.
मस्त परतून घ्यायचा.
जर त्यात फ्लेवर घुसून देते ना, त्याचा फ्लेवर घुसतो मस्त होईल.
मग
अद्रक लसूण पेस्ट.
फक्त अद्रक आणि लसूण फक्त.
अद्रक लसूण ना.
भाजला आताच मटणासारखा व्हायला लागला ना.
हा, तो त्याच्यात फ्लेवर घुसला ना तेलाचा, तेला आणि ते याचा गरम मसाल्याचा. काय काय?
हे करून झाला मस्तपैकी लसूण आणि अद्रक.
हा, मस्त परतवलास.
हा, 2 मिनिटं. आणि आता हे पुदिना, कांदा, कोथिंबीर आणि मिरची.
कोथिंबीर. आ, तिला शिजवायचं का?
याला परतवायचं.
का तिसर परतवायचं?
5 मिनिट, 5-10 मिनिटं. तेल साईडला नाही होत होतं. चिकन मध्ये मीठ टेकले ना, याच्याने नाही टेकला, थोडासा टेकते. जर वाटला तर कमी जास्त करायचं ना.
आता ऐसा होईल वाटण मस्तपैकी.
काय नाही.
याच्यानं का चिकन टाकायचा?
नाही, आता मसाले पहिला.
मग कंच.
धने पावडर आणि गरम मसाला पावडर,
हा. ओ,
कस्तुरी मेथी.
कस्तुरी मेथी, जे वास मस्त येते ना कस्तुरी मेथी. काय
हे पहिला घाटलाचं.
मिक्स चांगला मस्तपैकी मिक्स करून ठेवायचा, एक जीव करायचा त्याचा.
खिसलेला खोबरा.
नारळ, खिसलेला खोबरा. आवरा टाकलास खिसलेला खोबरा.
याच्यात जास्त टाकायचं पहिला तर. तो आपण खिसाचो ना. आता याला 2-3 मिनिटं शिजून द्यायचं.
खोबऱ्याला.
हे सगळं वापस.
असं आहे का? ओके. मसाला व्हायला 2-3 मिनिटं शिजवून त्याच्याने चिकन टाकायचा. मग आणि मॅरिनेट केलेला चिकन टाकायचा. त्याच्यात पाणी बिणी काय नाही ना आता?
काय नाही पाणी बिणी.
डायरेक्ट ऐसाच. पाणी बिणी काही टाकायचं नाही याच्यान, डायरेक्ट ऐसाच करा. मारू का घाटा मारून बघू का मी?
नको नको, थांबा म्हणा. लगेच टेन्शन, माझा हात लागला म्हणून चांगला लागला.
काय माझा हात लागला नाही, मी काय बोललो नाही आता. अपर्णाने मला बनवून दिला नाही, नाही तर अपर्णा बोलते तुमचा हात लागला म्हणून चांगला लागला शंक्षलायचं ना. बोल ना तू.
नाही, शेंशाल लगेच शाही चिकन मी बनवले, माझा हात लागला.
मी म्हणून तर हात लावला नाही, आता बघू कसं होते.
खाले का ते तरी भारी होते.
हा जाम पाले बनव तू, मस्त होतं.
पण हे गार्लिक नान.
त्याच्याबरोबर गार्लिक नान.
ते पण दाखव नंतर.
मस्तपैकी.
त्याची रेसिपी नका दाखवू, पण काढून ठेवले ना मी पहिलेच.
हा. ओके. अरे असं सोडायचा.
जवळची झुमती दाखव. असं टाकायचं झाकण देऊन शिजवपर्यंत, कारण की आता चिकन पाणी सोडील ना.
अरे असं सोडायचा एक दोन. याच्यात ढाकणावर पाणी ठेवायचं ना?
नाही, असंच जर वाढला तर मग कारण की आपला जाड आहे ना ह्यो.
ओके.
ते गरज नाही लागत. बरं टाकते मला. एक मस्त फुगलेले. चालूच ठेवले.
हा चालूच आहे. ते चिकन शिजतंय, ते चिकन शिजतंय तोपर्यंत अपर्णा नान बनवतंय, गार्लिक नान. ते असं केलं काय उलट करत असतं ना तवा.
तवा उलटा दाखवते तुम्हाला.
खालची शिजून द्यायचा का? ते चिकन शिजतंय मस्तपैकी. तिल जास्त टाक ना, तिल जास्त असलं जरा मजा येतं.
तेल नाही, ते कलोंजी आहे.
हा तेच कलोंजी, तेच तिल, काल तिल.
असं नाही, आता ते निघतील. ते लाटण्याशी त्याला हे करायला लागतं.
असं का? मस्त टनाटन फुगले, टमाटम भारी फुगले. गार्लिक नान आणि इथं होते ग्रीन चिकन. आता असा पलटी करायचा, तो पडा नाही ना? ओके. असं तो असं शिजते खालची भट्टीन बरं, डायरेक्ट टेकतान भट्टीन. असा पलटी करायचा तवा.
दिसते.
हा शिजते मस्त पैकी.
परीन कवच जेवायला बेसले, माझी वाट पण नाही बघितलीस ना परीन तुम्ही. हा, थांबलाच नाही ना म्हणा जेवाचा.
त्याचं लक्ष नाही.
कसं होईल?
मस्त.
चल, मी पण बघतो कैसा खाऊन होईल. ग्रीन चिकन नान, हे नान आयसात मस्त. ग्रीन चिकन बघ कसं होईल. तुम्ही म्हणा आता जायचंय बड्डेला विटाव्याला.
मस्त.
मस्त होईल ग्रीन चिकन नान. तुझा ग्रीन चिकन फेल तर जाय नाही का हो?